नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण म- महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत कृषी पदविका आणि माळी प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमाचा पहिला राव जो राऊंड आहे तो पहिला राऊंड या ठिकाणी विद्यापीठाने डिक्लेअर केलेला आहे, म्हणजेच पहिली प्रवेश फेरी डिक्लेअर केली आहे. आणि तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट केलं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला ही सर्व प्रोसेस या ठिकाणी आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला यासाठी मित्रांनो तुम्हाला गुगल क्रोमवर जाऊन Y C M O U असं टाईप करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथं Y C M O U digital university dot A C he website येईल. त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विद्यापीठाच्या पेजवर ॲडमिशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. तिथं केल्यानंतर ॲग्रिकल्चर प्रोग्राम ॲडमिशन प्रोसेसवर क्लिक करायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस आणि इथं डाव्या बाजूला तुम्हाला चेक राऊंड वन स्टुडंट ॲलोकेशनवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट तुमचं कॉलेज, तुम्ही कोणतं निवडलं आहे, कृषी विज्ञान केंद्र अ, कोसबाड हिल पालघर असेल समजा. अ, नंतर तुम्हाला सिलेक्ट कोर्स, तुम्ही कोणत्या कोर्सला अप्लाय केला आहे. ओके, समजा तुमचा भाजीपाला उत्पादन अ, पदविका कोर्स आहे. इथं सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यादी ही तुमची या ठिकाणी येऊन जाईल किंवा तुमचं तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म नंबर टाकून देखील सर्च करू शकता.